असं येलो कलरच्या बाय येलो कलरच्या ड्रेस
घालून बोलवलं होतं का? सईला बघा छान असा मस्त खिचडी भात केला आहे, कारण आज येल्लो कलर आहे ना.
माझं दोन चमचा नाही देत.
आज दिला ना, आज देणार आहे ना. हां, आणि आमची सई मस्त ॲपल खाते आता छान. तुझा ड्रेस दाखव ग. हे बघा,
Pant pink, dress pink, Yellow.
yellow. हां, आता आमची सई शाळेत चालली आहे मस्त येल्लो येल्लो ड्रेस घालून. सगळ्यांना गुड मॉर्निंग कर.
Good morning teacher.
Teacher <laughs> bye bye कर. आता शाळेत जायचं आहे ना, bye bye <laughs> चला तर आता सईचं शाळेचं पण आवरलं होतं आणि मग सगळ्यांचा चहा वगैरे दिला.
Bye bye teacher.
तर पहिला गणपती बाप्पाला चहा ठेवते, त्यानंतर तोच मी प्रसाद म्हणून घेते. आणि सईचं रोज असतं गणपती बाप्पाचं दर्शन घेणं, बाळांना भेटणं, देवराती दे तिथे पाया पडणं. आणि चला तुम्हाला सांगत होती, पण इथे ना टी व्हीवरती गाणे चालू होते देवांचे आणि म्हणजे कॉपीराईट आलं असतं, त्यामुळे मग मी म्यूट केलेलं आहे. आणि सई म्हणा सांगत होती की बाळ झोपलेलं आहे, मी त्यांचे पाय घेऊन आली, बाय म्हणून आली त्यांना. आणि आता चालली सई शाळेत. आज हा व्हिडिओ तुम्हाला ज्या दिवशी पिवळा रंग होता ना तर त्या दिवशीचा आहे. तर सईच्या शाळेमध्ये पण आहे ना नवरात्रीच्या कलर सेलिब्रेट करताय छान वेगवेगळे, म्हणजे ड म्हणजे टिफिनलाही वेगवेगळ्या भाज्या वगैरे येल्लो कलरचा आज मागवलं होतं. मग हे बघा बाबा तिला सोडवायला चाललेले आहे. तर आता चल सई चालली शाळेत. आणि तुम्ही बघितलं माझं स्टार्टिंगला किचन पूर्ण आवरलं गेलं. हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज चौथी माळ, रंग आहे पिवळा, छान मस्त असा पिवळा कलरचा टॉप घातलेला आहे मी. आणि सई सकाळी शाळेत गेली, आता सगळं बाकीची कामं जी काही शिल्लक होती ती आवरली आणि साडेनऊ वाजलेले आहे. आणि आता माझी देवपूजा वगैरे करते. मी काय करते आता की ना सगळं झाल्यानंतरच आवरल्यानंतर कपडे वगैरे चेंज करते, काम करताना दुसरे असतात, आणि त्यानंतर फ्रेश वगैरे होऊन मग शेवट देवपूजा करत असते. चला आता देवपूजा करते. आज गुरुवार आहे, आज हळदीचं लेपनही करायचं आहे. चल बघा.
तर घरातली बाकीची सगळी कामं आवरली होती सकाळी ना. मिस्टरांचा डबा असतो त्यामुळे घरातला स्वयंपाक वगैरे कामं सगळी लवकर आवरून जातात माझी. आणि saee पण शाळेमध्ये असते. तर आज गुरुवार होता आणि आज माझी बाहेरची व रांगोळी वगैरे छान मस्त सगळी काढली गेली होती. तर आता हळदीचं लेपन करते. तर रांगोळी काढताना काही तुमच्यासोबत शेअर नाही केलं. तर छान मस्त आज पिवळा कलर होता ना, मग पिवळा कलर वापरूनच असा मस्त असं बाहेर सगळं बघा मस्त पिवळ्या कलरचीच सगळं दिसतंय, खूप छान दिसत होती. पुढे दाखवतेच तुम्हाला रांगोळी पण. मग इकडे हळदीचं लेपन करते. हळदीचं लेपन केलं ना खूप सुंदर दिसतं असं मस्त प्रवेशद्वार. तर हे बघा, तर असं थोडंसं साईडला पण लावलं, म्हणजे आपली जी उंबरठा असतो त्याच्या साईडला जी लाकडाची असते ना त्याला पण मी लावून घेतलं थोडंसं. आणि आता इथे देवाच्या समोर इथे बसलेली आहे आणि हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं. आणि त्यानंतर आता आपल्याला आरती करायची. तर आहे ना टी व्हीवरतीच आहे ना मी आरती लावून देते, कारण एकटीच असते आरती करायला ना त्यामुळे. तर चला तिथे थोडीशी माशी आली होती त्यामुळे मी असं करत होते. आणि इकडे पण खाली पण यंत्रांना हळदी कुंकू लावलं. आता आपण आरती करूया.
पिंक कलर आहे माझ्या पोरीचा, ब्लू कलर. आज पिंक कलर आहे.
आज ग्रीन कलरचा छान ड्रेस घालून आणि saeeची डॉल बघा काल घेतली जत्रेतून, किती सुंदर आहे ना. आणि saeeची हेअरस्टाईल बघा आज.
रात्री घेतली.
ए तुझी हेअरस्टाईल दाखव ना, हेअरस्टाईल हेअरस्टाईल अशी कर ना. हे बघा दहा दहा रुपयाला असे सगळे क्लिपर, रबरांचं पॅकेट वगैरे. आणि माझ्या saeeचा ड्रेस.
आता काय रोजच जाते.
हे तर हा व्हिडिओ तुम्हाला म्हणजे कालचा येतोय, तर दोन व्हिडिओ मिक्स आहेत. चला तर आता आम्ही निघालो होतो होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाला. तर माझ्या बहिणी आल्या होत्या आणि मामी पण आल्या होत्या, अर्चना मामी. तर आम्ही चौघीही आता इथे ना शिवाजीनगरच्या तर आई भवानी प्रतिष्ठान, तर शिवाजीनगरच्या आई भवानी प्रतिष्ठान या मंडळाने आज ना होम मिनिस्टरचा कार्यक्रम ठेवलेला होता आणि तर आम्हाला सहभागीही व्हायचं होतं आणि गेम खेळायचे होते. तर आम्ही म्हटलं पटपट घरातलं सगळं आवरलं आम्ही आणि आम्ही सहा साडेसहाच्या दरम्यानमध्ये आलो इथे. तर म्हणजे पावणे सात वाजले पायी आलो. तर माझ्या घरापासून आहे जवळ थोडंसं हे. आणि हे बघा ना किती छान मस्त लायटिंग, मंडप वगैरे किती छान आहे ना. इथे रोज दांडिया असतात आणि आम्ही पण दांडियाला जाणार आहे, ते पण व्हिडिओ तुम्हाला येतील. भरपूर बायका आलेल्या होत्या, काही येत होत्या. तर इथं पहिले कुपन होतं, आम्ही कुपन घेतले. तर आमचंही कुपन क्रमांक एकशे सहासष्ट होता आणि मामींचा एकशे पासष्ट. मामी सगळ्यांना हाय करताय. तर चला त्यानंतर मम्मी, साक्षी बहिणी पण आलेले होत्या. खूप गर्दी झाली होती, बसायलाही जागा नव्हती. सगळ्यांनीच कार्यक्रमाचा खूप आनंद घेतला. आम्हीही गेममध्ये भाग घेतला होता. कोण विनर झालं नक्की विश व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आम्हीही जिंकलो का, आम्हाला हे गिफ्ट मिळाले का, नक्कीच बघा व्हिडिओ. तर तर आता भाऊजींचे आगमन झाले होते. तर पहिले ना पाच लकी ड्रॉ काढले, तर पाच महिलांचे नावं घेतले म्हणजे चिठ्ठ्या पाडून. तर त्यांचा त्यांना मान मिळाला, तो काय आम्हाला मिळाला नाही मान. आणि इकडे आता बहिणी आणि मम्मी पण आल्या होत्या. आम्ही सगळे बसलेलो होतो. आधी आम्ही गेम बघणार, त्यानंतर सहभागी होणार, तर असं ठरलं होतं आमचं. आणि गेम पण खूप छान होते आणि खूप मजा केली आम्ही सगळ्यांनी. आता देवी आईची आरती चालू झाली होती, तुम्ही आरतीला सहभागी व्हा. आणि खूप जास्त गर्दी आहे, बघू शकतात, खूप जास्त गर्दी होती. आणि महिलांचीही खूप मोठ्या संख्येने सगळ्या महिला ना आपला आनंद व्यक्त करण्यासाठी आलेल्या होत्या. तर असं म्हणजे एक दिवस तरी सगळ्यांचा.
माते की. मला ऐकायला जरा कमी आहे, तुम्हाला ऐकायला जास्त. आता सगळे तिकडे थांबा, माऊली सगळे लांब लांब थांबा, या स्पीकरच्या पुढे पुढे येऊ नका. कार्यक्रमाला आपण सुरुवात करूया. किती जण घरी स्वयंपाक करून आलेत? किती जण घरी स्वयंपाक करून आलेत? काही काहींनी त्यांना सांगितलं आज तुम्ही तुमच्या बाहेरच बघा, मी चालले. तुमचं सगळ्यांचं सलाम करतो. आणि आता एकशे एकोणनव्वदवा कार्यक्रम आपल्या पत्रामध्ये संपन्न करतो आहे.
माईकचा आवाज असू दे, माईकचा आवाज असू दे. माईकचा आवाज. हे,
तीन. आता पहिला राऊंड आपण उखाण्याचा घेणार आहोत. ज्या महिलेला एवढ्यांचे नाही उखाणे ऐकायचे, आपल्याला वेळ नाही झालेला आहे. पहिल्या काहीतरी नवीन दहा महिलांना मी बोलवतो. जर एखाद्या महिलेचा उखाणा छान गजरा बिजरा लावलाय, मस्त छान दिसतंय दादा, आई छान दिसते माझी. बर, तुम्ही कुठून आलात? माईक जवळ घ्यायचं आणि सगळं माईक मध्ये बोलायचं.
उखाण्यांचा स्पर्धा होती पहिले आणि त्यानंतर ही बलूनची स्पर्धा. तर म्हणजे आपले फुगे आपण सांभाळायचे, फुटू नाही द्यायचे आणि दुसऱ्यांचा फोडायचा, असा गेम होता. इतकी म्हणजे आम्ही बसलेलो होतो, मी काही या गेममध्ये सहभागी घेतलेला नव्हता, तरीही आम्हालाही खूप आनंद भेटला. कारण म्हणजे बायका आपला फुगा लपवत होत्या आणि दुसऱ्यांचा फोडत होत्या आणि इतक्या म्हणजे धमाल मस्ती करत होत्या ना. हे बघा इकडे तिकडे पळत होत्या. अशी मजा आपल्याला होम मिनिस्टरमध्येच भेटते ना. आणि तुम्ही कोणी कोणी सहभाग घेतला आहे होम मिनिस्टरमध्ये, तुमच्याही इकडे होतात का, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मी तर पहिल्यांदाच आलेली होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाला, पण खूप मजा आली आणि आम्हीही गेम खेळले. तर नक्की व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि बलूनच्या याच्यामध्ये पण आहे ना लास्टपर्यंत दोन बाकी होत्या महिला. तर इतकी म्हणजे आता हे बघा छोटा राऊंड केलेला आहे आणि त्या पाच ते सात महिला होत्या. आता त्या जणींनी म्हणजे दोरी टाकलेली होती, त्या दोरीच्या बाहेर यायचं नाही, तेवढ्यातच त्यांनी फोडायचं. हे बघा इकडं पळते तिकडे पळते, तुम्हालाही बघून मजा वाटली असेल ना. तर खरंच खूपच धमाल, आम्ही खूप हसत होतो. आणि इथे ना सॉन्ग चालू होते, त्यामुळे मला म्यूट करायला लागलेले आहे.
हा गेम होता ना, तर सगळ्या बायकांच्या डोक्यामध्ये टोप्या आहे, तर त्या टोप्या आपण दुसऱ्यांच्या पाडायच्या, आपली स्वतःची पाडून नाही द्यायची, ज्याची पडली तो आऊट, असा गेम होता. आणि नंतर नंतर म्हणजे यातूनच काही महिला निवडून मग त्या फायनलला जाणार होत्या. असे पाच राऊंड होते आणि त्यानंतर मग फायनल राऊंड. मग पहिल्या नंबरला वॉशिंग मशीन होतं, दुसऱ्या याला फिल्टर होतं आणि त्या दुसऱ्याला फिल्टर नाही फोन होता, तिसऱ्याला फिल्टर होतं, असं काहीतरी होतं. आणि पण एक नंबरला वॉशिंग मशीन होतं ना, त्यासाठी महिला खूपच लढत होत्या. आता ना खेचाखेची होती आणि खेचाखेचीची पण खूप मजा येत होती बघूनच. तर आता इकडच्या काही महिला त्या ओढत आहे, पहिले इकडे जायच्या, त्यानंतर इकडे जायच्या. खेचाखेची ही आपण लहानपणी खेळलो असेल ना, सगळे असे लहानपणीचे काही खेळ खेळतात, मग एक ती मजा एक वेगळीच असते ना. रोजच्या धावपळीत आपल्याला कुठे आपल्याला स्वतःला टाईम देता येतो ना, घरकाम वगैरे, बाकीचं ऑफिस वगैरे. असंच एक दिवस होम मिनिस्टरमध्ये खूप धमाल करून घ्यायची. आणि तुमच्या इकडे पण असेल ना, नक्की सहभागी व्हा. मी पण पहिल्यांदाच गेले, पण खूप मजा आली. आणि हे बघा, तर आता इकडे ना खेचाखेचीच चालू होती. खूप महिला म्हणजे जिंकण्यासाठी खूपच प्रयत्न करतात, महिला कधीच मागे नसते कोणत्याच कामात ना. तसंच तर कोणाला म्हणजे प्रत्येकाला वाटायचं मी जिंकणार, त्यामुळे प्रत्येक जण लढत होतं. चला आता आम्ही सहभाग घेतला तर एवढा मोठा राऊंड झालेला होता बघा, किती बायका होत्या गेम खेळण्यासाठी. आणि ना ते आमच्या हातामध्ये हे बघा, हे असं पास पास करायचं होतं आणि जिथे गाणे संपेल ती आऊट. तर असं प्रत्येकजण आहे ना अशी एकमेकींकडे देत होती आणि प्रत्येकीच्या मनात मी आता आऊट नाही होणार ना, मी आता आऊट होणार नाही ना, असंच. तर खूप मोठा राऊंड होता. त्यानंतर तो म्हणजे भरपूर बायका आऊट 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 होत छोटा झाला होता. तर आता मामी आणि मी पण सहभागी घेतला, बहिणीने मम्मीने काही घेतलं नाही. तर
चला जा आउट आउट. दोन राऊंडचे दोनच राऊंड होतील. नको. एक दोन तीन स्टार्ट. फिरव. असं आता आउट.
कोणच राहू द्या, पण बाहेरून लक्ष ठेवा. ऐका, एवढा आनंद नका होऊ देऊ, एवढा पण नको. ऐका, खेळाचं नाव आहे स्वर्ग पृथ्वी पाताळ. काय नाव आहे? हा, स्वर्ग पृथ्वी. असं लहानपणापासून ऐकलंय, स्वर्गवरती असतं. करा हातवर स्वर्ग, दोन्ही हातवर स्वर्ग. हे काय आपलं स्वर्ग. पृथ्वी कमरेवर, कमरेवर कुठे आहे? या लहान पोरीला बाजूला करा बरं. पृथ्वी, हा, पाताळ, पाताळ खाली नका जाऊ, हो नका जाऊ, थांबा. लक्षात आलं का? स्वर्ग पृथ्वी पृथ्वी असं केलं का आउट. आता कार्यकर्त्यांनी लक्ष ठेवा. हा? आता लक्ष, पृथ्वी पृथ्वी. चला चला चला, टाटा माऊली टाटा.
तर मी ना थोडीशी राऊंडपर्यंत आली होती जवळ, तर म्हणजे मला पैठणी म्हणजे साडी तरी भेटली असती, कारण ना चौदा का एकवीस महिलांना साड्या गिफ्ट पण होत्या. पण मी ना ते पृथ्वी, पाताळ आणि स्वर्ग त्यामध्ये हरली. <laughs> आणि आता यांचे ना राऊंड होता, ह्या सगळ्याच महिलांना आहे ना बक्षीस भेटणार होते. आता जिथे गाणं जाय म्हणजे थांबेल तर एखादी वस्तू सांगेल पब्लिकमधून, एखादी वस्तू गोळा करून आणायची आणि खुर्ची येऊन बसायचं. जिला खुर्ची भेटली ती जिंकली, असा गेम होता. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. सगळ्याच ताईंना मावशींना आवडलाच असेल ना आजचा व्हिडिओ. चला मग इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय. त्यानंतर म्हणजे अकरा वाजलेले होते तर आम्ही घरी निघून आलो. फायनलमध्ये कोण जिंकलं तर ते तुम्हाला मी सांगणारच आहे व्हिडिओमध्ये, तर म्हणजे मलाही समजल्यावर. चला सगळ्यांना बाय बाय.